तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी santosh gandhile, santosh gandhile या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण सर्वनामाशी निगडीत असलेला एक पर्सनल प्रोनाउन नावाचा प्रकार शिकणार आहोत, जो की तुम्हाला चेंज the voice म्हणा, डायरेक्ट इनडायरेक्ट म्हणा किंवा इतर ग्रामरचे प्रकार करत असताना खूप उपयोगाला येणार आहे. तर प्रोनाऊन याच्या अगोदरच मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये प्रोनाऊन म्हणजे काय सांगितलं होतं. तर प्रोनाऊन म्हणजे दुसरं तिसरं काय नसून त्याला मराठीमध्ये सर्वनाम म्हणतात. त्याची व्याख्या आपल्याला अशी करता येईल, नामाच्या ऐवजी नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. It means a word which is used on the place of noun is called pronoun. नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या सर्वनाम असे म्हणतात. आता सर्वनाम या प्रकारामध्ये एका व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगितले, पण त्यातला एक अतिशय महत्त्वाचा सर्वनामाच्या प्रकारातला पर्सनल प्रोनाऊन आपल्याला शिकायचं. ते पर्सनल प्रोनाऊन म्हणजे दुसरं तिसरं काय नसून त्याला पुरुषवाचक सर्वनाम म्हणत असतात. आता तुमचं निरीक्षण असेल किंवा नसेल मला माहिती नाही, परंतु आपण दैनंदिन जीवनामध्ये बोलत असताना किंवा एकमेकासोबत संवाद करत असताना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तीन लोक त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. आता हे तीन लोक नेमके कोणते? आता मी बोलायलो, मी झालो फर्स्ट पर्सन, त्यालाच आपण स्पीकर सुद्धा म्हणू शकतो. आता समोर तुम्ही ऐकायले, तुम्ही कोण झाले? सेकंड पर्सन, त्यालाच आपण लिसनर असं सुद्धा म्हणू शकतो. आणि तिसरा व्यक्ती या ठिकाणी तो हजर नाहीये, नाही बोलणार आहे, तो नाही ऐकणार आहे, पण त्याच्याविषयी मात्र चर्चा चालू आहे, अशा व्यक्तीला आपण थर्ड पर्सन म्हणत असतो. म्हणजे इंग्रजीमध्ये असे एकूण तीन पर्सन आहेत. एक आहे फर्स्ट पर्सन, म्हणजे ज्याला आपण प्रथम पुरुष म्हणतो, दुसरा आहे सेकंड पर्सन, त्याला द्वितीय पुरुष म्हणतो, आणि तिसरा आहे तृतीय पुरुष, ज्याला आपण थर्ड पर्सन म्हणतो. म्हणजे बोलणारा प्रथम पुरुष, ज्याला स्पीकर म्हणायचं, ऐकणारा सेकंड पर्सन, ज्याला लिसनर म्हणायचं, आणि तिसरा या ठिकाणी हजर नाही पण त्याच्याविषयी बोलायला. आता प्रथम पुरुषासाठी नेमके कुठले कुठले सर्वनाम आहेत, द्वितीय पुरुषासाठी कुठले कुठले येतं आणि तृतीय पुरुषासाठी नेमके कुठले कुठले आहेत, आता डिटेलमध्ये आपण जाणू. आता फर्स्ट पर्सन, फर्स्ट पर्सन म्हणजे बोलणारा. आता मी बोलायलो, मी झालो फर्स्ट पर्सन, मी एकटाच बोलायलो, माझी काही कॉपी आहे का इथे कुठले नाही. म्हणजे बोलणारा व्यक्ती जर एकटाच बोलत असेल तर त्यासाठी फक्त तो एकच सर्वनाम वापरू शकतो आणि ते म्हणजे आय. या आयचा सरळ सरळ मराठीमध्ये अर्थ काय होतो? मी होतो. काय होतो? मी. परंतु माझ्यासोबत जर पुन्हा कोणी जर बोलत असेल, म्हणजे एक किंवा एकापेक्षा अधिक लोक एकाच वेळेस जर संबोधन करत असतील तर त्यांच्यासाठी सर्वनाम वापरलं जातं वी. या वीचा अर्थ होतो आम्ही. ठीक आहे. तर फर्स्ट पर्सनसाठी दोन सर्वनाम आहेत, एक आय आणि दुसरा आहे वी. म्हणजे फर्स्ट पर्सन जर सिंग्युलर असेल, एकटाच जर असेल तर त्यासाठी आय वापरेल, परंतु फर्स्ट पर्सन जर प्लुरल असेल तर त्याच्यासाठी काय वापरलं जाईल? वी वापरलं जाईल. आता हेच ज्यावेळेस द्वितीय विभक्तीमध्ये बदलले जातात, म्हणजे यांना कर्माच्या ठिकाणी नेलं जातं, त्यावेळेस नेमका त्याच्यामध्ये काय बदल होतो बघा. फर्स्ट पर्सन सिंग्युलर जर आय असेल आणि ते जर कर्माच्या ठिकाणी जर नेलं तर त्याचा अर्थ होतो मी, मराठीत त्याचा अर्थ होतो मला, मराठीत काय होतो त्याचा अर्थ? मला. आणि तेच ज्यावेळेस षष्ठी विभक्ती म्हणजे मालकी दाखवण्यासाठी केला जातो त्यावेळेस त्याचं होतं माय, मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो? माझे. म्हणजे आय, मी आणि माय.
सब्जेक्ट जर असेल आय तर तो ऑब्जेक्ट मध्ये मी होईल आणि त्याची षष्टी विभक्ती सांगत असताना काय होईल? माय, म्हणजे पजेसिव्ह केस सांगत असताना. त्याच्यानंतर ऐकणारा आपला बोलणारा व्यक्ती जर अनेक असतील तर स्वतःसाठी अगोदरच सांगितलं कुठलं सर्वनाम वापरेल? वी. वीचा अर्थ काय होतो? आम्ही. हे ज्यावेळेस कर्माच्या ठिकाणी जाईल त्यावेळेस त्याचं होईल अस. असचा होतो आम्हाला, आम्हाला. आणि ज्यावेळेस ते षष्टी विभक्तीमध्ये जातं त्यावेळेस त्याचा अर्थ होतो अवर. अवर म्हणजे आमचे, अवर म्हणजे आमचे, म्हणजे आमची मालकी सांगायला. एकापेक्षा अनेक लोक जर त्याच्यावर मालकी सांगत असेल तर आपण काय वापरणार? अवर. आता ऐकणारा व्यक्ती जर एक असेल किंवा एकापेक्षा अधिक जरी असेल तरी त्याच्यासाठी काय सर्वनाम वापरलं जातं? यू हे सर्वनाम वापरलं जातं. या यूचा अर्थ दोन निघतात, एक अर्थ निघतो तू आणि दुसरा निघतो तुम्ही. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या वाक्यामध्ये कर्ता म्हणून यू आलेला असतं त्यावेळेस त्याचे दोन अर्थ असतात. एक तर त्याचा अर्थ तू होऊ शकतो किंवा तुम्ही होऊ शकतो. म्हणजे एकट्या व्यक्तीला बोलत असेल किंवा आदरार्थी व्यक्तीला नसेल ती तर आपण त्याला तू म्हणू शकतो. पण एकच व्यक्ती असेल, आदरार्थी असेल किंवा अनेक व्यक्ती असेल तर त्यासाठी आपण काय म्हणतो? यू म्हणजे तुम्ही म्हणतो. परंतु हेच यू ज्यावेळेस कर्माच्या ठिकाणी जाते त्यावेळेस स्पेलिंग मध्ये त्याचा काहीच बदल पडत नाही, परंतु अर्थामध्ये मात्र नक्कीच बदल पडतो. या यूचा अर्थ होतो आता इथं तुला किंवा तुम्हाला, तुला किंवा तुम्हाला. आता उदाहरणार्थ you are my friend, तू माझा मित्र आहेस, तू माझा मित्र आहे. परंतु हेच यू ज्यावेळेस कर्माच्या ठिकाणी I give you a pen, मी तुला पेन दिला. आला इथे लक्षात आलं? म्हणजे ज्यावेळेस यू वाक्याच्या सुरुवातीला कर्ता म्हणून येतं त्यावेळेस त्याचा अर्थ तू किंवा तुम्ही होतं, पण तेच ज्यावेळेस कर्माच्या ठिकाणी येतं म्हणजे त्यावेळेस त्याचा अर्थ काय होतो? तुला किंवा तुम्हाला. आणि याच सेकंड पर्सनची ज्यावेळेस षष्ठी विभक्ती किंवा मालकी सांगायची असते त्यावेळेस त्याचा अर्थ होतो युअर, युअरचा अर्थ होतो तुझे किंवा तुमचे. तर लक्षात आलं तुम्हाला? हे झाले दोन पर्सन. एक झाला फर्स्ट पर्सन म्हणजे बोलणारा व्यक्ती एक असेल तर आय, अनेक असेल तर वी. ऐकणारा व्यक्ती एक असो किंवा अनेक असो त्याच्यासाठी काय वापरलं जातं? यू वापरलं जातं. आता राहिला तिसरा पर्सन म्हणजे ज्याला आपण थर्ड पर्सन म्हणतो. तर थर्ड पर्सन म्हणजे दुसरा तिसरा काय नसून आपण एखाद्या व्यक्तीविषयी बोलायला पण ती हजर नाहीये, ती जर व्यक्ती एकटीच असेल आणि पुरुष असेल तर त्याच्यासाठी आपण वापरतो ही. हिचा अर्थ होतो तो. हिचा अर्थ काय होतो? तो. तेच ज्यावेळेस द्वितीय विभक्तीमध्ये बदलायचं असतं त्यावेळेस त्याचा होतो हिम. हिमचा अर्थ होतो त्याला. हिमचा अर्थ काय होतो? त्याला. आणि ज्यावेळेस त्याचीच मालकी सांगायची असते त्यावेळेस त्याचा अर्थ निघतो त्याचे. काय निघतो अर्थ त्याचा? त्याचे. अगदी त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी हजर नसलेल्या व्यक्तीविषयी बोलायलो, ती एकटीच आहे आणि ती जर स्त्रीवाचक असेल तर तिच्यासाठी आपण सर्वनाम कुठलं वापरतो? शी वापरतो. या शीचा अर्थ निघतो ती. ज्यावेळेस ती कर्माच्या ठिकाणी जाते त्यावेळेस तिचा अर्थ निघतो तिला, आणि ज्यावेळेस ती षष्ठी विभक्तीमध्ये जाते त्यावेळेस अर्थ निघतो तिचे. अगदी त्याच पद्धतीनं थर्ड पर्सन आहे, तो जर एकटाच असेल आणि तो जर निर्जीव असं असेल तर अशा वेळेस त्याचा अर्थ निघतो इट आणि इटचा अर्थ निघतो ते. ज्यावेळेस कर्माच्या ठिकाणी जातो त्यावेळेस त्याला होतो त्याला, आणि ज्यावेळेस त्याची मालकी सांगायची असते त्यावेळेस होते त्याचे.
आता तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलायला पण ती एकापेक्षा अधिक आहे, अनेक जर असेल तर त्याचा अर्थ काय होतो? दे. आणि या देचा अर्थ सुद्धा होतो ते, अनेक आहे तर दे. ज्यावेळेस ते कर्माच्या ठिकाणी जातं त्यावेळेस त्याचा अर्थ होतो त्यांना, आणि ज्यावेळेस त्याची मालकी सांगायची असते देअर, त्यावेळेस त्याचा अर्थ होतो त्यांची. तर ठीक आहे, अशा पद्धतीनं फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन त्याची प्रथमा, द्वितीय आणि षष्ठी विभक्ती कशी आहे हे जर तुम्हाला कळालं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.